मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या पुढाकाराने प्रभाग क्रमांक 26मधील मातोश्री लक्ष्मीबाई बाळू भोर विद्यालयामध्ये पेवर ब्लॉक. आमदार सौ सीमाताई हिरे यांच्या प्रयत्नाने प्रभाग क्रमांक 26मधील मातोश्री लक्ष्मीबाई बाळू भोर या विद्यालयामध्ये पेवर ब्लॉक मंजूर करण्यात आले. या कामाचे भूमिपूजन आमदार सौ सीमाताई हिरे आणि ज्येष्ठ नेते महेश हिरे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगरसेवक भागवत आरोटे, माजी नगरसेवक मधुकरराव जाधव, भारतीय जनता पक्षाचे नेते कैलास आयरे, शहर चिटणीस यशवंत पवार, सिडको मंडल अध्यक्ष अविनाश पाटील, सामाजिक कार्यकर्ते अशोक पारखे, संदीप तांबे, बाळासाहेब पाटील, महेंद्र पाटील, सौ पुष्पावती पवार व परिसरातील नागरिक आणि महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, सातपूर, नाशिक. धन्यवाद.